नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
मनमाड नांदगावला सराफ असोसिएशनचा तीव्र निषेध. नांदगावला फाशीची मागणी करत काढला मूक मोर्चा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षांच्या निरपराध चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर दगडाने ठेचून केलेल्या निर्घृण हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असताना मनमाड नांदगाव शहरातील सराफ सुवर्णकार असोसिएशनने या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध केला. अहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने दुकाने बंद ठेवून मू मूक मोर्चा काढत पोलीस प्रशासनास निवेदन देत आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. Awaaz N News Marathi, Nandgaon, Manmad, Nashik.
तपास एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पुराव्याचं संकलन करून त्याला फाशीपर्यंत नेण्याचं काम पोलीस विभागाकडून करण्यात येईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही बी मनात संकोच ठेवू नका की पोलीस खात्याकडून काही हयगय होईल असं. तर या यंत्रणेबरोबरच इतर शासकीय विभाग सुद्धा ह्याची माहिती घेत असतात आणि ते सुद्धा ह्या गोष्टीला एक शिक्षा होण्याच्या दृष्टीने सपोर्ट करण्याचं काम करत असतात. नुसतीच पोलीस यंत्रणा काम करते अशातला भाग नाही. स्थानिक काही राजकीय सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आम्हाला त्या गोष्टीसाठी आग्रह करत असतात आणि त्या गोष्टीची जाणीव ठेवून आणि झालेला प्रकार हा एकदम घृणास्पद असल्यामुळे पोलिसांना या गोष्टीकडे एकदम संवेदनशीलतेने बघून जास्तीत जास्त सबळ पुरावा करून निर्माण करून फास्ट ट्रॅकवर कोर्ट चाल केस चालवून त्याला शिक्षा कशी करण्यात येईल यासाठी पोलिसांना रात्रंदिवस करायची वेळ आली कष्ट तरी करू शकतात, करावी करतात ते. कारण घटना जी आहे ही एक निशब्द करणारी घटना असते. कुठलाही शब्द त्या दुःखासाठी मुखातून निघत नाही. कारण नुसतं दुःख म्हटलं, खेद म्हटलं तरी काही संपत नाही. कारण एक चिमुकली ही जग बघण्यासाठी आली की जग काय असतं ते कळण्याच्या आतच त्याचा अंत व्हावा, आपल्याला हृदय द्रवण होऊन जातं, हृदयाचं पाणी होण्यासारखी घटना आहे. त्यामुळे याच्यामुळे पोलीस विभाग कठोर काम करेल. आरोपीला शिक्षा ही फाशीपर्यंत कशी नेता येईल याचा प्रयत्नशील राहील असं मी तुम्हाला अभिवचन देतो आणि तशी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
नांदगाव सराफ असोसिएशन आणि आहिर सुवर्णकार समाजातर्फे तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे, जी चिमुकली आहे जी आत्ताशी घराच्या बाहेर पडते, तिचा जीव जातोय आणि फार घृणास्पद गोष्ट आहे.
जगच पाहिजे, जग म्हणजे काय असतं त्याला माहित नाही.
तर प्रशासनाने याचे जास्तीत जास्त लवकर फास्ट ट्रॅकवर याचा काहीतरी करावं अशी आमची समाजाची विनंती, ते तुम्हाला निवेदन देतोय आम्ही.
नक्की नक्की वरिष्ठ वरिष्ठ धन्यवाद.